Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंबाचे विविध सारे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आज सुद्धा आपण एक डाळिंबाचा जी काही ट्रीटमेंट आपण दिलेली आहे तर त्याविषयीचा व्हिडिओ आहे. आणि एक ज्येष्ठ भवर बाबा म्हणून मनोलीचे आहेत आणि एवढ्या त्यांचं वय असून सुद्धा शेतीची प्रचंड आवड, एक धार्मिक वृत्ती अशी असणारे बाबा आज आपल्या ऑफिसला आलेले आहे. म्हणजे ते नेहमीच येतात, यांचा चौथा पाचवा चक्कर असेल. तर या ठिकाणी त्यांची डाळिंबाची शेती आहे, भाजीपाल्याची पण शेती आहे. तर आपल्या प्रोडक्टचे या ठिकाणी त्यांनी वापर केला आहे आणि मग त्यांना जसे जसे रिझल्ट मिळाले तस तसं या ठिकाणी आपण बाबांना त्यांचं पूर्ण नाव विचारणार आहे. बाबा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
बबन दादा भाऊ.
बबन दादा भवर, मनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
मनोरी. सांगा ना.
बर, आमचा पत्ता कुठून मिळाला तुम्हाला?
आम्ही फळ बाग छाटायला आहे ना, वरुंडीची माणसं बोलवली होती.
बर
मग त्यांच्या माझ्या अशा टापा झाल्या बुवा, आईला म्हणलो काय बुवा आता आहे ना, झाडं पार गेले म्हणलो, 400 झाडं होते तर खाली 200 झाडं नाही राहिले म्हणलो.
<laughs> बर.
तर म्हणजे बाबा येतं मरण ते फेडणार आहे म्हणे. म्हणलं मरण फेडायला काय म्हणलं, सगळा तेल्यात येऊन गुटलाय, पण आता कसं आहे डिरिंग चालली म्हणलं बाबा या पैसा काय सगळा तेल्यात आला.
बर बर.
नाही म्हणे बाबा गडबडू नका, बहादरपूरला आहे ना कंपनी निघाली सेपरेट तेल्यावरची,
बर. तेले आणि डाळिंबावर औषध देणारी कंपनी असा तुम्हाला ॲड्रेस मिळाला.
तेल्या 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 बी तुमचा जाणार म्हणे, परत तुमच्या बागाला फळं भरपूर लागणार म्हणे, याची कोणतीच काळजी करायची नाही तुम्ही. मग आम्ही आपलं आलो इथं बहादरपूरला गेलो त्या कंपनीत, ते पिकअप 90.
बर बर. तुम्हाला सेटिंग पिरियडला आम्ही स्पीड 100 म्हणून दिलं होतं, 5 लिटरची कॅन होती.
हा हा बरोबर आहे ना.
त्याच्यानंतर ड्रिपॉल म्हणून एक दिलं होतं.
हा हा
बरं, दोन्ही दिलं. थोडं टेम्परेचरमुळे त्या काळामध्ये थोडंसं फळ कमी आलं, पण आपण आपली ट्रीटमेंट चालूच ठेवली.
कमी लागलं, बरोबर आहे, कमी लागलं. चालूच ठेवली.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती म्हणजे जसं द्राक्षाचा घड राहतो ना तसं फार एकदम वाकून गेलेत झाडं माझे,
झाडं एवढी सेटिंग झाली की झाडं वाकले आपले.
झाडं वाकले. आता सुपरीवाणीचे, सुपरीवाणी लिंबावानी हा टप्पे झाले.
म्हणजे आता आपलं 2 ते 3 टप्पे या ठिकाणी आपले झाले, पण भरपूर लोडिंग आहे.
नाही ते लई लोडिंग झाली, लई लोडिंग झाली.
झाडाचं ट्रेसवर वगैरे वाटतंय का? नाही ना?
नाही नाही तसं काही नाही.
बर. त्याच्यानंतर पिकअप 90चा जो 5 लिटरचा डबा आहे आपला, ते आपण किती डबे दिले आतापर्यंत?
हा आत्तापर्यंत 4-5 ओरडे आपण.
4 वेळेस डबे दिले. सॉईल बूस्टर एक छोटा डबा दिलता तुम्हाला, तो पण आपण दिला.
हा हा दिलता ना, तो दिलता. हा
बर, मग रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट एकदम भरपूर झाले, भरपूर रिझल्ट आले आम्हाला, भरपूर झाले. आता कमीत कमी आपला आहे ना 8-9 वर्षाचा भाग झाला, पण असं फळ कधीच लागलं नव्हतं.
बर, एवढं भरपूर प्रमाणात फळे.
हा भरपूर प्रमाणात फळ आहे. लागत आणि हात वाहत नाही, म्हणजे आता पुढच्या आलं.
हात हात नाही सोडायला बी. आणि फल तर वाकून गेलंय लिंबावानी सुपारीवानी.
जास्त असलं तर आपल्याला थोडं कमी करावं लागेल.
हा, वाकून गेलंय फार झाड.
बर, तुम्हाला हाय पॉवर म्हणून दिलं होतं आपण.
हा, तेल्याला हाय पॉवर म्हणून.
बर, ते मारल्यानंतर तेलेची काय परिस्थिती?
आज रोजी तर तेल्याच नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. कुठं कोपऱ्या कापऱ्या होता तो थांबून गेला.
थांबून गेला, आजपर्यंत काहीच नाही.
बर बर. आणि हाय पॉवरचे किती हात दिले आपण?
हाय पॉवरचे आपण हे 3 हात दिले आतापर्यंत.
बर, हाय पॉवरचे या ठिकाणी 3 फवारण्या दिल्या.
हा.
तेले लॉक दिलं होतं का तुम्हाला? ही छोटी बॉटल, ही बॉटल दिली होती.
हा, त्याला लोक दिलता ना, त्याला लोक. हा हा.
तेले लॉकचे पण त्यांना एक हात दिला होता आपण, ब्रह्म म्हणून पण दिलं होतं. म्हणजे शेतकऱ्यांना आपण काय करतो की तेले आल्यावर घाबरून जाऊ नका. थोडंसं ऑर्गॅनिक खतांचं नियोजन केलं, फवारणी नियोजन चांगलं केलं की आपण तेल्याग्रस्त बागेतून सुद्धा चांगलं उत्पादन काढू शकतो. फक्त एक मॅनेजमेंट व्यवस्थित व्हायला पाहिजे. ज्याला आपण केमिकलची खतं म्हणतो ती आपण थोडीशी लिमिटेड द्यायला पाहिजे किंवा कमी करायला पाहिजे आणि ऑर्गॅनिक खतं वाढवली पाहिजे. आता आपलं पिकअप 90 दिलंय, त्याच्यामुळं पाठीमागची त्यांची जे कलर यायला सुरुवात झाली का बाबा?
कलर यायला सुरू झाली.
म्हणजे ते पाठीमागच्याला कलर येतोय, हिरव्याला.
हा, हिरव्याला नाही अजून,
म्हणजे बऱ्याच लोकांची एक शंका असते बाबा, नाही पण बऱ्याच लोकांची शंका काय असते,
पण ते बारीक आहे ना. आता जे मोठं फळ आहे ना सुरुवातीचं, त्याला इतकं भरपूर कलर आहे, भरपूर कलर आहे.
बर बर. नाही, काही लोक म्हणतात की आणि मागच्याला कलर येईल का, तर असं होत नाही.
हा, नाही नाही, कलर येतो मागच्याला.
जे हिरवा एकदम आहे ते अजून हिरवाच राहणार आहे.
हा, मग आता ते हिरवं राहणार, ते अजून साईजच बारीक आहे ना, साईजच बारीक आहे त्याची.
हा हा, त्याला सुद्धा कलर येईल, साईज चांगली होईल.
हा, नाही नाही, कलर येणार आता, कारण पहिल्याला जे कलर आला तर ते याला कलर येणारच ना.
बर बर बर.
हा, कलर येणार.
म्हणजे अशा प्रकारे बाबांना आपण आपलं सोल्जर पण दिलं होतं, सी फोर्स म्हणजे लिक्विड 11% कॅल्शियम पण दिलं, आपलं बोरॉन पण दिलं, असे सर्वच प्रोडक्ट त्यांनी वापरले. बर, बाहेर दुकानातून काय घेतलं बाबा?
दुकानातून काय नाही, आपलं हे फक्त बुरशीचं औषध.
बुरशीनाशक वापरलं, M45 वगैरे बाकीचे जे काही तुम्हाला मी लिहून द्यायचं ते तुम्ही घेतले.
हा, बुरशीनाशक. हा, M45. हा हा, बाकीचं नाही काही दुसरं.
बर बर. आमचे जी काही तुम्ही औषधं आतापर्यंत घेतली, म्हणजे असं काही एखादा प्रोडक्ट खूप महाग आहे असं काही वाटलं तुम्हाला?
नाही नाही, महाग आहे, महाग आहे नाही.
बर.
आणि मी स्वतः असं ठरवलं ना खाली यंदा का बुवा यांच्यावरच मान टाकून घ्यायची आपण, काय तिकडं जायचंच नाही, सांगितल्या प्रमाणात आपण हे करीतच राहायचं.
<laughs>
काय आपला बाग एकदम व्यवस्थित टकाटक आहे आजपर्यंत.
बर, आज बागात मन रमतंय.
हा, बागात मन रमतं. जरी झाडं 400 होते, 200 राहिले, पण मी म्हणतो.
हा.
ते 200 झाडं गेलेले ते 200 झाडं भरपाई करून देतील. एक माझा स्वतःचा आज अंदाज आहे.
एवढा अनुभव आलेला आहे.
हा, 9 वर्षाचा बाग झाला तरी अजूनपर्यंत एवढं फळ लागेल नव्हतं, एवढं फुल लागेल नव्हतं, आणि आज म्हणजे भरपूर हे झालं.
बर बर. म्हणजे आमच्या ट्रीटमेंटवरती तुम्ही खुश आहेत?
हा, आज खुश आहे, आज खुश आहे म्हणजे उद्याला खुशच राहणार, आज खुश आहे म्हणजे उद्या खुशच राहणार.
बर बर. अतिशय. बाबा वय किती असेल आपलं?
वय तरी जवळजवळ 75 पर्यंत गेलं ना.
75 वय असून सुद्धा बाबा थेट मनोलीवरून मोटरसायकल काढली. म्हणजे बाहेरच्या प्रेक्षकांना मी सांगतो की संगमनेर आमच्यापासून 30-35 किलोमीटर आहे, की बाबा थेट कंपनीमध्ये येतात आणि छानपैकी निवांत बसून गप्पा होतात, कुठले औषधं द्यायला पाहिजे कुठले नाही, ही सविस्तर चर्चा करून आम्ही त्यांना शेड्यूल करून देतो आणि अतिशय उत्तम त्यांची बाग आहे. ग्रामीण भागामध्ये बाबा आम्ही कंपनी या ठिकाणी सुरू केली.
आहे ना,
बरं, जे जे काय आम्ही फवारणी त्याप्रमाणे रिझल्ट मिळत आहे का तिकडं?
फार कोणतंच कमी नाही, कोणतंच कमी
अजिबात नाही. सध्या फळांवरती काही डाग वगैरे असं काही?
नाही, काहीच नाही अजून, काहीच काहीच नाही,
क्लीन फळं आहे बाबांचे. आता rahane ॲग्रो कुठलंही केमिकल विकत नाही.
कोणतंच
म्हणजे जसं की ज्या काही बुरशीनाशकाच्या फवारण्या आहे, आपलं हाय पॉवर सोडून आपण काही विकत नाही, पण आम्ही लिहून देतो की तुम्हाला या फवारण्या कराव्या लागतील. म्हणजे 50% ऑर्गॅनिक आणि 50% केमिकल मिलाप केला आणि अतिशय छान बाबांचा प्लॉट आहे. बाबांचा आपण बागेतला व्हिडिओ आपण घेणार आहोत, पण त्याला महिनाभर कमीत कमी वेळ आहे. अशा प्रकारे बाबांनी, भवर बाबा खरं तर आपल्या कंपनीत आले, मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं कौतुक करतो की वय वर्ष तर असताना सुद्धा शेतीची आवड आहे, एकदम मनोभावे ती शेती करतात. त्यामुळं बाबांना आमचा सलाम आहे. शेतकऱ्यांना प्रेरणा देण्यासारखं आहे. तिशीतले तरुण इकडं तिकडं वेळ गमावतात, आपल्या शेतीवर लक्ष देत नाही, आपल्या व्यवसायावर लक्ष देत नाही, परंतु बाबांचा एक आदर्श आहे की काय म्हणतो, जोपर्यंत आपले हातपाय चालताय तोपर्यंत ऐका नाही,
नाही. करायलाच पाहिजे ना, करायलाच पाहिजे ना. आपण जेवढं आपलं कर्तव्य आहे तेव्हापर्यंत हातपाय चालते तेपर्यंत करणंच आहे ना आपल्याला.
नक्की करायला पाहिजे.
आणि कर्तव्य आहेच ना, पुढचं कर्तव्य काही करू, पण आज जे कर्तव्य आहे ते करायलाच पाहिजे.
नक्की पीक कसं येऊ पण आपण आपले प्रयत्न करायला पाहिजे.
हा, करायलाच पाहिजे.
बर, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आमचे प्रोडक्ट वापरण्याबद्दल, काय सांगशाल तुम्ही?
काय सांगते म्हणजे आता ते सांगायलाच पाहिजे ना.
<laughs>
हा? बहादरपूरला जा बाबा, कंपनी आहे तिथे घ्या.
कमी खर्चात चांगलं नियोजन होतंय.
हा, चांगलं नियोजन होतंय. आता तुम्हाला सांगतो, मी कांद्याला सोडलं होतं ना, कांद्याची सुद्धा फवारणीला कांदे सुद्धा आपले एकदम व्यवस्थित आले.
हा बर.
आता सध्या फुलोर लावले 1 एकर, 10-12 दिवसाची झाली काय, ते रोपं जळून राहिले काय, तर ते आता समजा ते घेऊनच जायचं.
हा हा, त्याला मी ट्रीटमेंट देतो तुम्हाला. हा
काय?
ठीक आहे, त्याला चांगली ट्रीटमेंट करून देऊ. समग्र जे काही नक्की ठेवायला पाहिजे.
कुठंतरी आपण भरोसा ठेवायलाच पाहिजे ना. आणि भरोसा ठेवायचं काही कामच नाही ना आता, कारण कसं आपला आता आपल्याला जवळजवळ 100% अनुभव आला ना. आता काय हा सांगावं गेली ना आता स्वतः मी प्रत्यक्ष अनुभव आलाच ना.
आता रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. ओके. आणि आपल्या कंपनीवरचं अजून एक वैशिष्ट्य आहे की परस्पर कोणाला तरी कोणाकोणतरी माहिती मिळते, मग आम्हाला कॉल येतो किंवा कंपनीमध्ये या ठिकाणी माणसं येतात आणि म्हणून आम्ही सुद्धा तळमळीनं तुम्हाला रिझल्ट यावे म्हणून तेवढे आम्ही चांगले औषधं देतो.
नाही आहे ना, नाही नाही आला ना रिझल्ट मला एकदम व्यवस्थित आला, एकदम व्यवस्थित.
चांगला रिझल्ट आला तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रोडक्ट लागत असेल तर या व्हिडिओच्या स्क्रीनवरती आमचा हेल्पलाईन नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. महाराष्ट्रभर या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आपली कंपनी सेवा देते. एका ग्रामीण भागातून सुरू झालेली कंपनी आज संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी शेतकऱ्यांना विनामूल्य मार्गदर्शन, मग तुम्हाला तेलाचा प्रॉब्लेम असो, साईजचा प्रॉब्लेम असो, निमेटोड प्रॉब्लेम असो, सिटिंग प्रॉब्लेम असो, आपल्याला कोणाला फसवायचंच नाही बाबा.
नाही फसवायचं काही कामच नाही ना. आणि फसवायचं तर समजा तुम्ही फसू नये ना, आपल्या तात्विक समाधान आहे, तात्विक समाधान, हा तात्विक समाधान.
फसून धंदा एकदाच होईल. हा, झोप नाही. <laughs> म्हणजे एक प्रामाणिक काम केलं.
अहो कमीत कमी आपण केलं ना, आपल्याला तर खाता आलंच पाहिजे, पण आपल्या नातवंडांना परतवंडांना खाता आलं पाहिजे तर त्याच्यात मजा.
हा, बाबांनी खूप चांगलं वाक्य मांडलंय की जर आपण प्रामाणिकपणाने पैसा मिळवला, कुणाला न फसवता, फसवून तात्पुरतं समाधान आहे.
हा हा.
म्हणजे समजा उदाहरणार्थ ही बॉटल मला माहिती आहे काहीच कामाची नाही, तरी पण एखाद्याला दिली मी उदाहरणार्थ, तात्पुरते पैसे मला मिळतील, पण याचा रिपीट कस्टमर मला मिळणार नाही. पण rahane ॲग्रोचा लोक मोटरसायकलवर येणार किंवा पाहुण्यांना सांगणार, प्रोडक्ट घेऊन जाणार आणि सर्व कस्टमर रिपीट आहे, म्हणजे परत परत आपल्याकडे औषधं न्यायला येतात. हे तुम्ही ठेवलेला विश्वास, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद वतीने मी sainath rahane तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मी एकच विनंती या ठिकाणी महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही डाळिंब पीक करत असाल, पेरू करत असाल किंवा भाजीपाला पिकात काम करत असाल तर आपले जे काही प्रोडक्ट आहे ते खूप चांगले प्रोडक्ट आहे आणि मध्ये अतिशय चांगली शेती करू शकता, चांगलं उत्पादन मिळवू शकता. तर नक्कीच आमचे प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. निसंकोचपणे तुमची समस्या असेल तरी आम्हाला कॉल करू शकता. तर छान अशी मुलाखत भवर बाबांनी या ठिकाणी दिलेली आहे. मी त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. संगमनेर परिसरामधून भरपूर कस्टमरही आपल्याला आहेत, त्यांनाही या ठिकाणी महाराष्ट्रभरातील कस्टमर आणि आमच्या संगमनेर कोपरगावमधीलही कस्टमर सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.